आम्ही आता ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत. मावशींचं ऑपरेशन चालू आहे. ऑपरेशन जवळजवळ संपत आलंय. हा, मावशींशी बोला.
हॅलो. हॅलो. हो, व्यवस्थित आहे. हो.
बोला.
चांगले, हो, चांगले सगळं. हो.
अगोर साहेब, अगोर साहेब, ऑपरेशन चालू असताना नातेवाईक टेन्शनमध्ये असतात, त्यांना काळजी वाटू नये म्हणून हा व्हिडिओ कॉल आहे. हे बाहेर काय कुणी दाखवत नाही, फक्त आपण विनायक हॉस्पिटलमध्येच हे पेशंटसाठी दाखवतो. सर पण बोलतील तुमच्याशी, सर पण बोलतात एक मिनिट. हां.
हा नमस्कार साहेब, मी डॉक्टर गुप्ते. हा, आम्ही शेवटची गादीमध्ये आता अँटीबायोटिक सोडतोय आणि बंद करायची प्रक्रिया चालू करतोय. मणका बऱ्यापैकी सरळ केलेला आहे आणि हाडा खूप ठिसूळ आहे. ऑपरेशन थोडासा मोठा आणि मेजर आहे, पण एक नंबर चांगला झालाय. कुठे काय धक्का बिक्का काय बसला नाहीये. देवाचं नाव घ्या, सर्व शंभर टक्के बरा होईल. आणि काकू तर तुम्ही बघितलं आता शुद्धीवर आहे, गप्पा मारतात आपल्यासोबत. म्हणजे अशी प्रक्रिया कुठे, अशी ट्रीटमेंट कुठे नाहीये जगातला की वरती टेकू नको, शूट होत नाही त्याचं. अशी प्रक्रिया आणि अशी सिस्टम कुठे नाही की पेशंट आणि नातेवाईक संवाद करता करता ऑपरेशन चालू आहे.